आगमन आपल्याला पाहायला मिळते. त्यांचं आपण करूया शब्द सुमनाने सहर्ष मनस्वी स्वागत, सुस्वागतम, स्वागतम, अथ स्वागतम. माजी आमदार सरपंच चषक या स्पर्धेच्या माध्यमातून आपण करतोय मदन शेठ गोंधली साहेबांचं सहर्ष मनस्वी स्वागत आणि त्यांची रॉयल एंट्री मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यांचं संपूर्ण खरं तर मित्र परिवार आणि त्यांचं विशेष खरं तर आपण वॉर्म हार्टेड welcome करूया. सन्माननीय मदन शेठ गोंधले साहेबांचे इथे शुभागमन आपल्याला पाहायला मिळते. त्यांचं आपण करूया या स्पर्धेच्या माध्यमातून. या मुख्य स्पर्धेचे मुख्य आयोजक माननीय श्री निलेशजी घरत साहेबांच्या वतीनं शिवसेना शाखा नवीन शेवाचे आणि या संपूर्ण स्पर्धेचं एक मुख्य आयोजन ज्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. चला आणि काही क्षणासाठी आपण मॅचमध्ये थोडासा स्वल्प विराम घेतोय, कारण पाहुण्यांची विशेष उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते आणि आपण त्यांचं करतोय या स्पर्धेचे प्रणेते सन्माननीय श्री निलेश दत्ताराम घरत आणि त्याचबरोबर सन्माननीय श्री निलेश गोवर्धन घरत साहेबांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत. सर्व माईची माणसं आज आपल्याच विभागातील अनेक युवा जे आज एकवटलेत आणि या स्पर्धेचे एक भव्य आणि दिव्य असं आयोजन ज्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं आणि हे मैत्रीचे ऋणानुबंध दृढ करण्यासाठी आयोजन करताना मात्र भेट देण्यासाठी, स्पर्धेला भेट देण्यासाठी सन्मान्य श्री मदन शेठ गोंधली साहेबांचं शुभागमन काही क्षणामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. इक्वेशन 6 चेंडू आणि जिंकण्यासाठी 7 चेंडू आणि 34 धावा इक्वेशन आहे. चला डीजे मास्टर एखादं गाणं होऊन जाऊ द्या. पाहुण्यांची रॉयल एंट्री आपल्याला मैदानाच्या आतमधून खरं तर थेट या व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळतीये. त्यांचं आपण स्वागत करतोय. Welcome warm hearted. आणि इथे शेवटच्या बॉलवर आलाय अजून एक विकेट आणि विकेट हॅट्रिक. अभिनंदन गोलंदाज आणि गोलंदाजाचं नाव आहे यश आणि बॉलिंग युनिट डोंगरी 11 डोंगरी या टीमचा पहिला गोलंदाज ठरलाय ज्याने स्पर्धेमध्ये पहिली विकेट हॅट्रिक संपादित केली. अभिनंदन यश.